प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. paru या मालिकेच्या आजच्या episode मध्ये काय घडलं आहे तर त्या ठिकाणी प्रीतम एका हॉटेलमध्ये जातो. त्या ठिकाणी एक व्यक्ती असतो ज्याला दिशाने पाठवलेला असतो. तो व्यक्ती असं काही दाखवतो दिशाबद्दल की प्रीतमला खूप राग येतो आणि प्रीतम म्हणतो, हे सगळे जे पुरावे आहेत ते मला द्या. त्यानंतर प्रीतम त्या ठिकाणी खूप ड्रिंक करतो, तो खूप तिथं दारू पितो. पिल्यानंतर त्याला काहीही सुधरत नाही. त्यानंतर तो जो व्यक्ती असतो तो दिशाचाच माणूस असतो. दिशा त्यानंतर त्या व्यक्तीला कॉल करते आणि विचारते काय काय झालं आहे तिथं आणि काय काय विचारलं प्रीतमने. तर त्या ठिकाणी तो व्यक्ती सगळं काही सांगतो आणि तो व्यक्ती म्हणतो की तुमचं काम झालेलं आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही आणि प्रीतम फुल टाईट आहे आता, त्यामुळं तो लवकरच इथून ऑफिसला निघणार आहे. त्यानंतर प्रीतम ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यानंतर त्याचा अवतार बघून सर्वजण म्हणतात, हे काय आहे, अहिल्यादेवी किर्लोस्करांचं पोरगं दारू पिऊन ऑफिसमध्ये आलं आहे. तेवढ्यात त्या ठिकाणी अहिल्यादेवी पाठीमागून येतात आणि प्रीतमचा हा जो अवतार बघून, तो जो ड्रिंक केलेली बघून अहिल्यादेवी त्याच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, प्रीतम हे काय चालू आहे तुझं, तू ऑफिसमध्ये आला आहे की काय करायला आला आहे, तुला काही समजतं का, तू शुद्धीवर तरी आहे का प्रीतम, तुला समजतं आहे का? त्या ठिकाणी जी दिशाचा प्लॅन असतो त्या प्लॅनप्रमाणेच सगळं काही होतं. त्यानंतर दिशा तोंडाला हात लावते. अहिल्यादेवी ज्यावेळेस कानाखाली देते ते बघून सर्वजण आश्चर्यचकित पडतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.